नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजार भाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, दोड केडगाव येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 1200 क्विंटलची, तर किमान दर होता 2200 रुपये, कमान दर होता 4000 रुपये व सर्व स्तरावर होता 3400 रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो, सातारा येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 276 क्विंटलची किमान दर होता 2000 रुपये, कमान दर होता 4000 रुपये व सर्व स्तरावर होता 3000 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, जुन्नर आळेफाटा या चिंचवड येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 6677 क्विंटलची किमान दर होता 1300 रुपये, कमान दर होता 4250 रुपये व सर्व स्तरावर होता 3700 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, भुसावळ येथील लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 14 क्विंटलची किमान दर होता 3000 रुपये, कमान दर होता 3500 रुपये व सर्व स्तरावर होता 3300 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 9242 क्विंटलची किमान दर होता 2800 रुपये, कमान दर होता 4000 रुपये व सर्व स्तरावर होता 3400 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, जुन्नर ओतूर येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 16,224 क्विंटलची किमान दर होता 1500 रुपये, कमान दर होता 4210 रुपये व सर्व स्तरावर होता 3500 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, कोपरगाव येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 2144 क्विंटलची किमान दर होता 2000 रुपये, कमान दर होता 4100 रुपये व सर्व स्तरावर होता 3950 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पारनेर येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 3658 क्विंटलची किमान दर होता 1500 रुपये, कमान दर होता 4500 रुपये व सर्व स्तरावर होता 3605 रुपये. तर अशा तऱ्हेने होते आजचे कांदा बाजार भाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोक शेअर करा व चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.